एकतर्फी प्रेमातून एका लिंगपिसाट तरुणानं रात्रीच्या वेळीस एका विवाहित महिलेचा पती कंपनीमध्ये नाईट ड्युटीवर गेला असता घरात महिला एकटीच असल्याचा फायदा उठवून तिच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठावला असल्याचा प्रकार महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत घडलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार याचं पीडित महिलेवर एकतर्फी प्रेम होतं. पीडित महिलेचा छुपा पाठलाग करत असे. पीडित महिलेचा पती कंपनीमध्ये नाईट ड्युटीवर गेला असताना रात्रीच्या वेळी पावणे बारा वाजताच्या सुमारास आरोपीने पीडित महिलेच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठावला. याचा आवाज आजूबाजूच्या लोकांना जाताच आरोपी हा सार्वजनिक शौचालयात जाऊन लपून बसला. पीडित महिलेच्या तक्रारीवरून महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात आरोप याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम अठ्ठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण राठोड हे करतायत.